नवाबजंग ते शहाबपूर हे अंतर तसं थोडं, पण महाराजांचा घोडा धीम्या गतीने चालत होता. तसे बाकींच्या मावळ्यांचे घोडेही त्यांच्यासोबतच निघाले होते. महाराजांच्या शरीरात दाह निर्माण होत असल्याचं निराजींनी हेरलं. चंदन जलाची चामड्याची पिशवी महाराजांना देण्यात आली. ती पिशवी एका हाताने तोंडापर्यंत न्यावी एवढाही त्राण महाराजांच्या हातात नव्हता. राघोजींनी घोड्यावरच बसल्या बसल्या महाराजांना पाणी पाजलं आणि पिशवी पुन्हा स्वतःकडे घेतली. परिस्थितीचा अंदाज घेत निराजी कोतोबांना म्हणाले, कोतोबा, सर्वांनी असं धीम्या गतीनं जाणं योग्य नाही. दोन सहकाऱ्यांना सोबत घेऊन तुम्ही तातडीने पुढं निघा. पुढं शहाबपूर नावाचं गाव आहे. गावाचा अंदाज घ्या. गाव सुरक्षित असेल तर ठीक, नाहीतर गावाच्या वेशीबाहेर कुठं आरामाची सोय होती का ते पहा. जशी आज्ञा, असं म्हणत कोतोबांनी दोन मावळ्यांना सोबत घेत शहाबपूरच्या दिशेनं घोडे फेकले. पावसाने उघडीप दिली असली तरी डोंगरातून आणि जंगलातूनच वाट असल्यानं हवेत कमाल गारवा होता. महाराजांच्या चेहऱ्यावरचा थकवा स्पष्ट जाणवू लागला. ते सांगत नसले तरी त्यांच्या लालसर थकलेल्या डोळ्यातून त्यांच्या शरीरात होत असलेला दाह जाणवत होता. महाराज कोणाशी काहीच बोलत नव्हते. काही अंतरावरूनच एक वाडीवजा गाव दिसू लागलं. हे शहाबपूर असणार याचा अंदाज सर्वांना आला. गावामध्ये मारुतीचं देऊळ होतं. देवळाजवळ छतपण आहे. तिथं आरामाची आणखी खाण्यापिण्याची सोय करू असं कोतोबा म्हणाला. गाव लहान होते आणि स्वतःच्याच विश्वात रमलेले होते. गावाच्या मधोमध मारुतीचे मंदिर. सगळेजण तिथं पोहोचले. देवळाशेजारी एक छत होते. त्या छतामध्ये एक म्हातारी चूल पेटवत होती. सगळेजण छताजवळ पोहोचलेले. तोच म्हातारी त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, आलात का तुम्ही? बसा इथं, गुडपाणी ठेवलंय करायला, घेऊन येते. निराजी चकित होऊन त्या मावळ्याकडे पाहू लागले. मावळा म्हणाला, कोतोबांनी या आजीला सांगितलेलं आहे खाण्यापिण्याची व्यवस्था करायला. निराजी घोड्यावरून खाली उतरले. राघोजी आणि निराजींनी महाराजांना आधार देत खाली उतरवले. शेकोटी शेजारी बाज होती. महाराज त्या बाजावर झोपले. पायाशेजारी असलेली घोंगडी महाराजांच्या अंगावर टाकण्यात आली. इतक्यात म्हातारी वाफाळतं गुडपाणी घेऊन आले. सगळ्यांनी एक एक गाडगं उचललं. स्वयंपाक सुरू आहे, थोड्या वेळानेच जेवायला आणते, तोवर तुम्ही आराम करा, असं म्हणत ती म्हातारी निघणार इतक्यात तिचं लक्ष बाजावर झोपलेल्या महाराजांकडे गेलं. चिंतातूर चेहऱ्याने ती समोर आली आणि मोठ्या काळजीनं तिने महाराजांच्या डोक्याला हात लावला. आई आई ग, कसला ताप आला या पोराला. तुम्ही काय औषध बिवषध दिलं का नाही? का नुसतंच रानावनात हिंडत होता? आईच्या हक्काने त्या म्हातारीने सगळ्यांना दरडावलं. तशी सगळ्यांची मान खाली झुकली. महाराजांनी हलकेसे डोळे उघडले. आऊसाहेब समोर असल्याचं त्यांना भासलं. मोठ्या मायेने त्यांनी त्या म्हातारीचा हात हातात घेतला आणि म्हणाले, आम्ही ठीक आहोत आऊसाहेब, फक्त थोडासा ज्वर आलाय अंगी. थोडासा? पार विस्तवावानी कपाळ तापलंय की. आलेच मी थोड्या वेळात, असं म्हणत ती म्हातारी तुरुतुरू चालत झोपडीत गेली. घरातून पाटा वरवंटा आणून समोर ठेवला आणि राघोजींकडे पाहत म्हणाली, हातात मडकं धरून काय बसलाय? पटापट ते गुडपाणी गिड आणि मला त्या समोरच्या तुळशीची पानं आणून दे. राघोजीही गडबडले. त्यांनी होकार देत पटापट गुडपाणी प्यायले आणि तुळशीची पानं आणून दिली. म्हातारीने चंदनाचं लाकूड राघोजी समोर ठेवत ते खलबत्त्यात कुटायला लावलं. राघोजी गुमानं काम करत होते. निराजी आणि महाराजही मोठ्या गमतीनं तो प्रकार पाहत होते. एक एक करत म्हातारीनं सगळ्या मावळ्यांना कामाला लावलं. कुणाला लाकडं फोडायला लावली, कुणाला पाणी तापवायला ठेवायला लावलं, तर कुणाला जंगलातून लाल दगड आणायला सांगितलं. आजीने कामं सांगावी आणि नातवानी पटापटा कामं करावी तसं ते दृश्य. महाराजांना त्या म्हातारीत आऊसाहेबच दिसत होत्या. सगळी तयारी झाली आणि म्हातारी पुन्हा महाराजांपाशी येऊन बसली. तिने प्रेमाने आपला उबदार हात महाराजांच्या कपाळावरून फिरवला. पांढऱ्या कापडी पट्टीत 7-8 आयुर्वेदिक वनस्पतीचा लेप गुंडाळला आणि ती पट्टी शिवाजी महाराजांच्या कपाळावर बांधली. निखाऱ्यावर गरम करायला ठेवायला दुसरा लेप तिने महाराजांच्या छातीवर चोळला. जंगलातून आणलेला लाल दगड चुलीमध्ये भाजायला ठेवला होता. तो चांगला भाजून झाला. त्याला गोणीमध्ये गुंडाळून ते गोणी तिने निराजीच्या हातात दिली आणि म्हणाली, नुसतं उशाला बसून राहण्यापेक्षा या गरम दगडाने पाय शेक त्यांचे. एवढा वेळ निराजी प्रत्येकावर हसत होते. म्हातारीने जसं निराजींना काम सांगितलं तसे सगळेजण गालातल्या गालात हसू लागले. निराजींनी गुमानं गोणीत बांधलेला दगड घेतला आणि बाजाच्या पायथ्याशी बसत ते महाराजांचे पाय शेकू लागले. अवघ्या काही क्षणात महाराजांच्या शरीरातला दाह कमी झाला आणि त्यांना कडक डोळा लागला. महाराज गाढ झोपी गेले. म्हातारीने सगळ्यांना आदेश दिला आणि स्वतःला मावळे म्हणणारी ही लेकरं पंगत करून जेवायला लागली. कितीतरी दिवसांनी सगळ्यांना आईची माया जाणवत होती. म्हातारीने सगळ्यांना पोटभर खाऊ घातलं. दुपार ढळली तरी महाराज उठले नाही. त्यांना निम्म्या झोपेतून उठवलं तर त्रास होईल, पूर्ण झोप झाली तर एकदम तंदुरुस्त होतील असा विचार करत निराजी पुढच्या नियोजनासाठी बसले. म्हातारी बाजाजवळ बसून महाराजांना न्याहाळत होती. तिच्या मिचमिचत्या डोळ्यामध्ये आसवत तरडली होती. निराजी तिच्या शेजारी येऊन बसले आणि म्हणाले, काय झालं आई, तुमच्या डोळ्यात अश्रू का आलेत? पदराने पटपट डोळे टिपत म्हातारी निराजीकडे पाहत म्हणाले, काय नाही, लेकाची आठवण झाली जरा. निराजी मोठ्या मायेने त्या आजीजवळ बसले आणि म्हणाले, कुठं असतो तुमचा लेक, काय करतो? म्हातारीने आवंढा गिळला, पदराने नाक पुसलं आणि स्वतःला सावरत म्हणाली, त्या तिकडं आग्र्यात औरंगजेबाच्या सैन्यात. म्हातारी असं म्हणता सगळेजण सावरून बसले. अवतीभोवती पाहू लागले. म्हातारी मात्र निष्पाप भावाने निराजीकडे पाहत म्हणाले, मागल्याभरी आला होता, पार वाळून गेला होता, खातपीत नव्हता. म्हणाला, कोण कुठला तो शिवाजी आलाय, त्याच्या राखणीचं काम दिलंय. रात्रंदिवस त्या शिवाजीच्या हवेलीपुढे उभं राहावं लागतंय. ऊन असू नाही तर पाऊस असू, त्यामुळे जेवणाची आबाळ होती. कधी एकदाचा तो शिवाजी निघून जाईल आणि माझा पोरगा त्याच्या जाचातून मोकळा होईल, देवालाच माहीत. म्हातारी असं म्हणताच निराजींनी संभ्रमित अवस्थेत राघोजींकडे पाहिलं. त्यांनाही काय बोलावं उमजेना. तसे निराजी म्हणाले, आजी, तुम्ही आम्हाला खाऊ पिऊ घातलं, यांची एवढी सेवा केली, आता नक्कीच तुमचा मुलगा शिवाजी महाराजांच्या जाचातून मोकळा होईल आणि लवकर परत घरी येईल. निराजी असं म्हणताच म्हातारी गोड स्मित करत घरात गेली. निराजींनी महाराजांच्या पायांना हात लावला आणि राजे राजे उठा, आपल्याला निघायला हवं राजे, असं म्हणत महाराजांना झोपेतून उठू लागले. 2-3 वेळा आवाज दिले तसे महाराज एकदम ताडकन दचकून उठले. बाजावरून खाली पाय टाकत त्यांनी तळपायाची हालचाल केली. हात समोर करत मनगटांची हालचाल केली. जमिनीवर उभं राहत त्यांनी अवतीभोवती पाहिलं. त्यांना कमालीचं ताजंतवानं वाटू लागलं होतं. इतक्यात हातात गुळाचा खळा घेऊन म्हातारी समोर आली. तिने सगळ्यांच्या हातात गुळाचा खडा टेकवला. महाराजांनी खाली वाकत म्हातारीच्या पायांना स्पर्श केला आणि हातातला गुळ म्हातारीला भरवत म्हणाले, आऊसाहेब, तुमच्यामुळंच आमचे प्राण वाचले. आमच्या शरीराला तुम्ही नवचेतना बहाल केली. तुमचे मनापासून आभार. काही न बोलता म्हातारीनं दोन्ही हात वर करत भरभरून आशीर्वाद दिले. अंधार पडला. निराजींनी निघण्याची तयारी केली. महाराजांनी एका मडक्यात हिरे मोती भरले आणि ते मडके म्हातारीच्या पायावर ठेवत म्हणाले, तुमच्या उपकाराची परतफेड करणे कधीही शक्य नाही, पण तुमच्या वार्धक्यात उपयोगी पडावे म्हणून हे थोडे बहुत धन देऊ करतो. कृपया त्याचा स्वीकार करावा. खाली वाकत म्हातारीने ते गाडगं उचललं आणि पुन्हा शिवाजी महाराजांच्या हातात देत म्हणाले, आईसाठी तिचं लेकरू सगळ्यात मोठं धन असतं. तुला माझी सेवाच करायची असेल तर फक्त एक उपकार कर. तुझी आग्र्यात ओळख असेल तर त्या शिवाजीला माघारी त्याच्या स्वराज्यात पाठव आणि माझ्या लेकराला त्या जाचातून मुक्त कर. दुसरं मला काही बी नको. म्हातारी असं म्हणताच महाराजांचे डोळे मोठे झाले. तसे निराजी समोर आले आणि महाराजांच्या हातातलं मडकं घेतलं. बळजबरी ते मडकं म्हातारीच्या हातात देत निराजी म्हणाले, आजी, असं समजा की तुमचा मुलगा शिवाजी महाराजांच्या जाचातून मुक्त झाला. आम्ही ताबडतोब आग्र्याला निरोप पाठवून सांगतो की त्या शिवाला आग्र्यातून मुक्त करा, म्हणजे आमच्या आजीचा मुलगाही माघारी येऊन आजीला भेटेल. चालेल ना? गोड हसत डोळे पुसत आजीनं होकार दिला. सगळेजण पटापट आजीच्या पाया पडू लागले. आजीने सगळ्यांना भरभरून आशीर्वाद दिला. वाटेत गरज पडेल म्हणून सोबत भाकरीही बांधून दिली. महाराजांच्या चेहऱ्यावर अद्यापही प्रश्नचिन्ह होते. महाराजांसह सगळे घोड्यांवर बसले. आजीने सगळ्यांना निरोप दिला तसे सगळेजण देवार्याच्या दिशेनं निघाले. थोड्या अंतरावर पोहोचताच निराजीने महाराजांना आजीच्या मुलाची कथा सांगितली. पण महाराजांच्या चेहऱ्यावर चिंता निर्माण झाली. आजीचा मुलगा आमच्या पहाऱ्यावर होता आणि आम्ही तो पहारा तोडून आग्र्यातून निसटलो. याचा राग येऊन त्या औरंग्याने पहारेकऱ्यांवर सूड उगू नये म्हणजे झालं. तसं झालं तर ज्या आजीने आम्हाला जीवदान दिलं त्यांच्या मुलाच्या वेदनेला आम्हीच जबाबदार ठरू, नाही का?